नमस्कार, Mandesh Bhushan युट्यूब चॅनल मध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी येथील सीके जेंट्स पार्लर मध्ये आलेलो आहे. सीके जेंट्स पार्लरचे सर्वेसर्वा चैतन्य काशिद आहेत. त्यांनी सलग तीन शाखा सुरू केलेल्या आहेत आणि वाढदिवस त्यांचा बावीस जानेवारी रोजी आहे. या वाढदिवसानिमित्त त्यांनी तीन शाखेपर्यंत कसा यशस्वी प्रवास केला हे आता आपण खास त्यांच्याकडून जाणून घेऊया. चैतन्य, वाढदिवसाच्या सर्वप्रथम तुम्हाला शुभेच्छा. एक सांगा की खर तर तुम्ही हा व्यवसाय सुरू केलेला आहे, पण व्यवसाय सुरू करण्या अगोदर तुम्ही नोकरीसाठी प्रयत्न केलेला होता का?
हो, नोकरीसाठी प्रयत्न केलेला. अं, प्रत्येक मुलाचं शालेय जीवन झाल्यानंतर स्वप्न असतं की आपण नोकरी करावं. तसं मी नोकरीसाठी प्रयत्न केला. मी पोलीस भरतीसाठी ट्राय केला. दोन वेळा मी पोलीस भरती दिली, पण माझा शारीरिक प्रॉब्लेम, जरा पायाचा माझा प्रॉब्लेम झाल्यामुळे मी थांबलो आणि घरची परिस्थिती पण अशी नव्हती की पुढे कंटिन्यू करावं, फी वगैरे सगळ्या गोष्टी होत्या. त्या गोष्टीसाठी मी त्या गोष्टी अपूर्ण ठेवल्या. नोकरी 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 हा विषय डोक्यातून काढून टाकला आणि मी माझा पिढीचा व्यवसाय सलून व्यवसाय असल्यामुळे सलून व्यवसायाकडे करायचा असं ठरवलं. सलून व्यवसायासाठी मला माझा अनुभव नऊ वर्षाचा अगोदरचा होता. मी वयाच्या आठव्या म्हणजे आठवीपासून मी आठवी शाळेत आठवीला शाळेला होतो तेव्हापासून मी सलून व्यवसाय करतच होतो, मी शिकतच होतो. मी माझं शालेय जीवन, कॉलेजचं संपूर्ण जीवन, शाळा, शाळानंतर कॉलेज, कॉलेज नंतर झाल्यानंतर मी व्यवसायच करत होतो, सलून व्यवसायच करत होतो. पण नोकरी हा विषय असावा किंवा नोकरी करावी असं मला वाटत होतं, पण तो प्रयत्न माझा अयशस्वी झाला. त्यामुळे मी सलून व्यवसायाकडे जाण्याचा ठरवलं. दोन हजार अठरा साली माझा मित्र आहे, बालमित्र आहे माझा, तुषार ढगे म्हणून, त्यांनी मला मदत म्हणून सुरुवातीला म्हणला, माझा तो पोलीसमध्ये दोन हजार चौदाला भरती झाला. त्यांनी मदत म्हणून मला स्वतःचा एक पगार द्यायचं ठरवलं. त्यांनी एक मदत मला दिली, त्याचा पगार दिला. नंतर माझी सुरुवात झाली की दुकान दुकान व्यवसाय उभा उभा करायचा, माझं स्वतःची शाखा उभा करायची म्हणून मी व्यवसाय सुरू करण्यासाठी त्याची पहिली मदत घेतली. त्याच्यानंतर माझे बाकीचे मित्र आहेत, साकेत जाधव, अशा सगळ्या मित्रांच्या ह्याच्याने मी व्यवसाय करायचं ठरवलं आणि व्यवसाय चालू केला. दोन हजार अठराला दोन हजार अठराला माझी पहिली शाखा फलटण चौक करमर पुतळ्या शेजारी मी ओपन केली.
चैतन्य, पहिला दुकानाचा शुभारंभ किंवा पहिल्या शाखेचा शुभारंभ कोणाच्या हस्ते केला?
अं, माझ्या पहिल्या शाखेचा शुभारंभ मी एकवीस जानेवारी दोन हजार अठराला माझी मुलगी अं, विरानी चैतन्य काशिद म्हणजे माझ्या मोठ्या मुलीच्या हस्ते केला. अं, आजकाल समाजात अं, नवीन व्यवसायाचा शुभारंभ करताना लोक नेते, मान्यवर, आई वडील हे विविध मार्गांचा अवलंब करतात. लेकिन अं, पण मी माझ्या मुलीचा मुलीच्या हस्ते उद्घाटन करायला ठरवलं. आज समाजामध्ये मुलींसाठी किंवा मला मला स्वतःला वाटत होतं की माझं पहिलं अपत्य हे माझी मुल मला मुलगी व्हावी, पण माझ्या मिसेस बायकोला वाटत होतं की तिला मुलगा व्हावा, पण तिच्या मनासारखं नव्हता, माझ्या मनासारखं झालं आणि मला पहिली अपत्य ही मुलगी झाली. आणि त्या मुलीच्या पायगुणाने आज अं, तिच्या हस्ते उद्घाटन केल्याने सीके जेंट्स पार्लरच्या आज दहिवडी शहरात तीन शाखा आहेत. शाखा नंबर दोन एस टी स्टँडवर बबलू मोबाईल शॉपीच्या पाठीमाग आहे, डिजनेट कॅफेच्या शेजारी, आणि दहिवडी शिंगणापूर रोड, फलटण शिंगणापूर रोडला कलिंगड चौक म्हणून प्रसिद्ध आहे, तिथं शाखा नंबर तीन. शाखा नंबर तीनचं उद्घाटनही मी, माझा भाचा राजवीर आणि माझी दोन नंबरची कन्या शिवन्या ह्या म्हणजे मुलीच्याच हस्ते इथं पण मी तीन नंबर शाखेचं उ- उद्घाटन मुलीच्याच हस्ते केलं. तीन नंबर शाखा पण माझी आज मुलीच्या हस्ते उद्घाटन केल्यामुळं किंवा पहिली शाखा मुलीच्या हस्ते उद्घाटन केल्यामुळं या तिन्ही शाखा माझ्या आज दहिवडी शहरात किंवा माण तालुक्यामध्ये सलून व्यवसायात अग्रेसर असणारं नाव आहे सी के जेंट्स पार्लर दहिवडी. आणि अत्याधुनिक सेवा, सर्व अत्याधुनिक सेवा सो सोयीयुक्त असं सी के जेंट्स पार्लर दहिवडी आहे.
चैतन्य, खरं तर माझ्या सहित सर्वांनाच एक प्रश्न पडलेला आहे आणि ते तो प्रश्न म्हणजे सी के अर्थात हे तुमचंच नाव आहे, तर हे स्वतःच नाव देण्या पाठीमागचं कारण काय आहे?
तुम्ही जसा प्रश्न विचारला असाच प्रश्न बरेच लोक विचारतात की सी केच का नाव दिलं किंवा तुझाच फोटो का लावतो तू, तुझाच लोगो का तयार केलाय तू. तर व्यवसाय व्यवसाय सुरू करण्यासाठी स्वतःच्या नावाचा ब्रँड करा. तुम्ही स्वतःचं नाव वापरलं तर तुम्ही त्या नावाचे पण तुम्ही मालक आहे. स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी स्वतःचा ब्रँड वापरला तर त्याची जाहिरात व्हायला फास्ट वेळ किंवा फास्ट मध्ये त्याची जाहिरात होती. आज दहिवडी शहरात सीके सीके या नावाला ब्रँडिंग आहे. सीके नाव कोणी जरी घेतलं किंवा काय जरी झालं तरी ते नाव व्यवसायाशी निगडीत असतं. त्यामुळं सलून व्यवसायासाठी कुठं जरी गेला तुम्ही, सीके म्हटलं दहिवडीत की सीके सलून सलून दुकान, सीके सलून दुकान, असं प्रत्येकाच्या ओठावरती किंवा प्रत्येकाच्या मनामध्ये आज त्या नावाचं ब्रँडिंग झालंय सीके जेंट्स पार्लर. त्यामुळं मी स्वतःचं नाव ठेवायचं असा सुरुवातीपासून विचार केलेला. माझा मित्र आहे अजय मुळे, तुम्हाला म्हणायचा सीके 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 म्हणजे माझं चैतन्य काशिद नाव, त्यामुळे मला शॉर्ट फॉर्म मध्ये सीके सीके म्हणायचा. मग त्या ह्याच्यानुसार त्यांनी त्याचीच कल्पना होती की तू दुकानाचं तुझं नाव सीकेच ठेव, सीके जेंट्स पार्लर. तर माझ्या दुकानाचं नाव मी वेगळं ठेवणार होतो, पण त्या मित्राच्या ह्याच्यामुळे मी सी के जेंट्स पार्लर असं नाव ठेवायचं ठरवलं त्यावेळी आणि स्वतःच्या नावाचा ब्रँड तयार करायचा असं ठरवलं.
चैतन्य, एक सांगा तुमच्या अनुभवावरून, तरुणांनी व्यवसाय करावा की नोकरी करावी, काय करावं नक्की?
तरुणांनी नोकरी नोकरी हा विषय असा आहे की नशिबाचा, ज्याच्या त्याचा नशिबाचा प्रश्न आहे. तुम्ही प्रयत्न करत राहा. प्रयत्न केला, नोकरी लागली तर ठीक. प्रयत्न करून पण नोकरी नाही लागली तर निराश होऊन जाऊ नका. तुम्ही व्यवसायाकडे वळा, तुमचा पिढीचा व्यवसाय करा किंवा नवीन काहीतरी मार्केटमध्ये नवीन काहीतरी आणण्याचा प्रयत्न करा. त्यांनी काय होईल, व्यवसाय वाढीसाठी तुम्हाला चालना मिळेल किंवा व्यवसाय करण्याबद्दलच्या नवीन नवीन माणसांकडून तुम्ही कल्पना घ्या, कसा व्यवसाय करायचा, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. निराश न होता व्यवसाय व्यवसाय हे सुद्धा आज जगामध्ये अं, उदरनिर्वाहासाठी सगळ्यात चांगलं साधन आहे. कारण की दहा ते पाच नोकरी करायची की स्वतःचा मालक, स्वतः मालक स्वतः मालक असून मालक बनून व्यवसाय करायचा हे तुम्ही ठरवावं. कारण की आज समाजामध्ये तुम्ही मालक असाल किंवा तुम्ही व्यावसायिक असाल तर तुम्हाला एक व्यव- वेगळा दर्जा असतो. तुम्ही दहा ते पाच नोकरी करून दुसऱ्या हाताखाली काम करत बसून आपलं स्वतःचं नाव किंवा स्वतःच्या ह्याच्यासाठी तुम्ही ही करा, व्यवसाय करा, असं मी तरुणांना सांगेन. कारण तरुणांनी युवा उद्योजक होण्यासाठी आजच्या घडीला स्वतःच स्वतः मार्केट तयार करा.
चैतन्य, यशाचे सूत्र काय सांगताल तुमच्या?
यशाचे सूत्र म्हणजे व्यवसायासाठी तुम्हाला जर तुमचं व्यवसाय वाढ वाढवायचा असेल किंवा व्यवसाय मोठा करायचा असेल तर तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करा. त्या व्यवसायासाठी तुम्ही स्वतःला झोकून द्या. आजचा जमाना आहे, इंटरनेटचा जमाना आहे. तुम्ही जाहिरात, तुमच्या व्यवसायाची जेवढी जाहिरात करता येईल तेवढी जाहिरात करा. आज इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप याच्या माध्यमातून तुमचा व्यवसाय लोकांपर्यंत जेवढा पोहोचवता येईल तेवढा पोहोचवा. मी स्वतः माझा व्यवसाय वाढवायसाठी म- पारंपरिकतेला फाटा देत आधुनिकतेकडे गेलो. आधुनिकतेने जेवढा व्यवसाय तुम्ही करचाल तेवढा तुम्ही व्यवसायात तुम्ही शंभर टक्के यशस्वी व्हाल असं मला वाटतं.
चैतन्य, पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि तुम्ही यशस्वी कसा झाला व्यवसायात ही माहिती दिल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.